मग काय ऑनलाईन बघावं लागतं.
एक बंद करणार काय काय?
किट प्रदान करून तयार राहायचं आहे.
ए मामा फामा सारखं की
हो सर का मामा सर तो तू सर
मी उभा आहे मग मी काय हे करायचं काय?
जरा सर 2000 वाला सर.
ए
माईक चालू आहे.
गोटी
किलोटी बघ किती आहे माझ्या.
गोटी नाही बनवस आहे ते.
बस झालं ना.
वाढू जरा.
अरे आज जोडू लागत राहू.
मग जोडू, तू फक्त चालू कर.
आजच घेऊन टाका मॅच समजा येते.
यानंतर होणारा सामना सिपेगाव वर्सेस हाडोरी. दोन्ही संघाने आपले किट घालून तयार राहायचं आहे. हा सामना संपले. हॅलो, त्याच्यानंतरचा सामना सिपेगाव हाडोरी झाल्यानंतर गांधीनगर वर्सेस डोंगर शेळकी या दोन संघांनी तयार राहायचं आहे. सिपेगाव वर्सेस हाडोरी यानंतर होणारा सामना आणि त्याच्या पुढचा सामना गांधीनगर वर्सेस डोंगर शेळकी या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. चला, आतापासून तुम्हाला सूचना करतोय, ऐन टायमाला कुठे बाहेर जाऊन बसू नका. आपले किट घालून आपण तयार राहायचं आहे.
ते 2000 भैया, ते 2000 वाले ते 7000.
कल्पना आहे का नाही सिपेगाव? सिपेगावच्या संघनायकाने माईक राहायचं आहे.
सबस्क्राईब करून घे बाल्या, सबस्क्राईब कर. मोबाईल घेऊन सबस्क्राईब कर घेऊन लोकांचे मोबाईल. तू या नाही दुसऱ्या बाजूचा.
हॅलो, सिपेगावचे संघ आहे का? हाडोरी संघ नायक आणि सिपेगाव.
पुढचा सामना आहे गांधीनगर वर्सेस डोंगर शेळकी. या सामना दोन्ही संघांना पण तयार राहायचा आहे. शिपेगावचा संघ आहे का नाही आम्हाला कोणीतरी निरोप द्या. नसेल तर पुढचा संघ तयार करणं आपण पाचारण करता येईल.
गेलं रे,
नांदेडच्या चिमुकल्या खेळाडूने खूपच शानदार कामगिरी केली. आता सिपेगाव हाडोळी, सिपेगावचा संघ आहे का नाही कृपया तात्काळ आमच्यापर्यंत निरोप द्यावा. त्यानंतर गांधीनगर हाडोळी तयार राहायचंय.
जायचंच नाही ना.
डोंगर शेळकी, सॉरी, गांधीनगर डोंगर शेळकी.
हे गेले, चल.
हॅलो. अतिशय सुंदर अशा स्पर्धेचं नियोजन आयोजन या ठिकाणी येसुदांडा यांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नांदेड वर्सेस परभणी
ए बकाल, ते काय आलं?
या दोन्ही संघामध्ये या ठिकाणी सामन्याला सुरू आहे. दोन्ही संघ अतिशय अटीतटीचा खेळ या ठिकाणी दाखवत आहेत. या स्पर्धेदरम्यान लातूर जिल्ह्याचे पंच संजय कांबळे सर, त्याचबरोबर गोपालजी गावंडे, कलीम शेख, पुरी सर या ठिकाणी पंच म्हणून आपली भूमिका या स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी निभावत आहेत. अतिशय सुंदर असा सामना या ठिकाणी सायंकाळच्या सत्रामध्ये रंगलेला आहे. नांदेड वर्सेस परभणी दोन्ही संघ अतिशय चांगला खेळ या ठिकाणी दाखवत आहेत.
हा, नाही ते आहे
नांदेडच्या संघाकडून पुन्हा चढाई.
त्याच्या आधी होता मोबाईल.
अतिशय सुंदर अशी चढाई टाकण्याचा प्रयत्न, परंतु कोणताही गुण न घेता आपल्या मैदानामध्ये परत. पुन्हा एकदा परभणी संघाची चढाई. 3 नंबरचा खेळाडू चढाई टाकतो आहे. अतिशय वेगवान चढाई, बोनस मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न. पंची अतिशय चांगल्या पद्धतीने आपली भूमिका या ठिकाणी निभावत आहेत आणि या ठिकाणी असफल, कुठलाही गुण न घेता परभणीचा संघ खेळाडू आपल्या मैदानामध्ये परत. पुन्हा नांदेड संघाची चढाई. अतिशय उच्च चढाई, परंतु या ठिकाणी यशस्वी. सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करायचं. ज्या ठिकाणी आपला खेळ आवडेल त्यावेळेस खेळाडूंचं कौतुक करायचं आपण. पंचाने दिलेला निर्णय अंतिम असेल. सुंदर अशा सामन्याचं नियोजन आयोजन या ठिकाणी केसुदांडा यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सुंदर सुंदर बक्षाची मेजवानी केसुदांडा यांच्या वतीने या ठिकाणी या स्पर्धेमध्ये आलेल्या सर्व खेळाडूंना ठेवण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा नांदेड संघाची चढाई. बघा आपल्या संघासाठी काय करतो 5 नंबर चा खेळाडू आणि या ठिकाणी तेवढ्याच ताकदीनं आणि हिशोबाने या ठिकाणी सुंदराची पकड. सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करायचं आहे. अतिशय सुंदर अशी पकड या ठिकाणी परभणी संघाकडून या ठिकाणी झालेली आहे. पुन्हा एकदा धष्टपुष्ट अतिशय बलाढ्य ताकदीचा खेळाडू अतिशय वेगवान चढाई मारण्याचा प्रयत्न, उजव्या कोपऱ्यामध्ये हँडटच करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये अतिशय सुंदर असा खेळ या ठिकाणी होता. सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवून कौतुक करायचे सर्व खेळाडूंचा.
हात आला नाही रे, हात आला ना हात.
सुपेगाव आहे का? सुपेगाव, सुपेगावचे कर्णधार संघ व्यवस्थापक कोणी असेल तर कृपया माईकशी संपर्क साधायचा.
असं कसं करायला बघ ना.
सुपेगाव तात्काळ.
पैसे कोण ब्राईटनेस कमी करतो ना.
हा
तिकडे बघत असेल.
हळू आहे का आधी?
नाही नाही, त्या पाय.
सुंदर अशी चढाई आणि या ठिकाणी एक गुण नांदेडच्या संघाकडे. पुन्हा एकदा परभणी संघाची या ठिकाणी चढाई. या कबड्डीच्या माध्यमातून योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता खेळाडूमध्ये येण्यासाठी या ठिकाणी खेळाची संधी उपलब्ध करून देण्याचं महत्वाचं काम या ठिकाणी केसुदांडा वाशी यांनी या ठिकाणी केलेलं आहे. दरवर्षी बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी अतिशय चांगल्या स्पर्धा या मैदानावर पार पाडतात. याही वर्षी अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा आणि कोणताही गुण न घेता नांदेडचा खेळ आपल्या मैदानामध्ये परत आणि या ठिकाणी मध्यंतर झालेला आहे.
सुरुवात झालेली आहे. परिसरातील सर्व प्रेक्षकांना विनंती, आपण सामने पाहण्यासाठी या ठिकाणी याचे अतिशय सुंदर सामने या ठिकाणी होत आहेत. पुन्हा एकदा 4 नंबरचा खेळाडू नांदेड संघाकडून खेळतो आहे. बोनस मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न आणि या ठिकाणी बोनस यशस्वी, बोनस गुण नांदेड. या सामन्यामध्ये सर्व पंच अतिशय चांगली भूमिका या ठिकाणी निभावत आहेत. राष्ट्रीय पंच संजयजी कांबळे, त्याचबरोबर गोपालजी गावंडे, पुरी सर, कलीम शेख सर हे सर्व पंच अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी करत आहेत. नागपंचमी निमित्त नागदेव यात्रा महोत्सव व खुले कबड्डी सामने या ठिकाणी भरवण्यात आलेले आहेत. आणि या सामन्यामध्ये जो संघ प्रथम येईल त्या संघासाठी 31,101 रुपयाचं पारितोषिक आहे. त्यानंतर जो संघ द्वितीय येईल त्या संघासाठी 21,101 रुपयाचं पारितोषिक आहे. जो संघ तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी आपला खेळ दाखवेल त्या संघासाठी 15,101 रुपयाचं पारितोषिक आहे. आणि जो संघ या सामन्यादरम्यान चतुर्थ ठरेल त्या संघासाठी 11,101 रुपयाचं या ठिकाणी बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर सुंदर बक्षीस राज्यस्तरीय स्पर्धेसारखी या ठिकाणी स्पर्धा होत आहे. अतिशय सुंदर सुंदर बक्षीस या ठिकाणी या ग्रामस्थांच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. पुन्हा एकदा सुंदर असा खेळ या ठिकाणी परभणी वर्सेस नांदेड या दोन संघामध्ये अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी रंगलेला आहे.
इकडे होय.
पुन्हा एकदा परभणी संघाकडून चढाई, तो टच करण्याचा या ठिकाणी प्रयत्न, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्याकडे हा खेळाडू अतिशय हँडटच टो टच करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे, परंतु कोणताही गुण न घेता आपल्या मैदानामध्ये परत. खेळामध्ये आपल्याकडं योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता ज्या खेळाडूकडे असेल तोच खेळाडू या स्पर्धेमध्ये यशस्वी होत असतो. हा सांघिक खेळ आहे. त्या सांघिक खेळामध्ये सर्व खेळाडू जर एक जीवाने खेळतील तेव्हाच तो संघ या ठिकाणी विजयी होत असतो. खेळामध्ये सर्व खेळाडूमध्ये समन्वय असणं अतिशय गरजेचं आहे. या खेळाडूच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून आपल्याला जे आयुष्यामध्ये कमवायचं असतं शरीर, या कबड्डीच्या माध्यमातून शरीर आपलं चांगलं होतं, आपण निरोगी राहतो. आपल्या आयुष्यामध्ये आपण किती पैसा कमवला तर ते काही महत्वाचं नाही, परंतु आपलं शरीर महत्वाचं आहे. आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. म्हणून आपण कुठल्या व्यसनाकडे न वळता आपण खेळाकडे वळलं पाहिजे. किमान आपण आपल्या आयुष्यामध्ये कमीत कमी एक तरी खेळाकडे आपण वळणं गरजेचं आहे. आपले विद्यार्थी वळणं गरजेचं आहे. किंवा ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी दररोज जर खेळाडूंनी खेळ खेळला, निश्चितपणानं या गावातील काही विद्यार्थी सैनिक असतील, पोलीस असतील, त्यांच्या प्रेरणेच्या माध्यमातून किंवा आयुष्यामध्ये अनेक खेळाडू या ठिकाणी नवीन तयार होतील आणि देशसेवा करतील. सुंदर अशी पकड या ठिकाणी. आहा, क्या बात है. टाळ्या वाजवा सर्वजण, टाळ्या वाजवा, कौतुक करा, कौतुक करा. टाळ्या वाजवल्यास आपलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं. सुंदर असा खेळ. या सामन्याचे पंच करीम शेख, राष्ट्रीय पंच आणि संजय कांबळे लातूर हे पंच अतिशय चांगली भूमिका या ठिकाणी निभावत आहेत. पुन्हा एकदा अतिशय चांगल्या वातावरणामध्ये यात्रेच्या निमित्तानं या कमिटीच्या माध्यमातून अनेक परिसरातील खेळाडूंना खेळ दाखवण्याची संधी या ठिकाणी केसुदांडा यांच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सुंदर असे बक्षीस ठेवून सर्व खेळाडूंना परिसरातील या ठिकाणी आपला खेळ दाखवण्याचं काम या ठिकाणी खेळाडू करत आहेत. ती संधी उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी केसुतांडा या ठिकाणी यात्रा कमिटी यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले आहे. पुन्हा एकदा नांदेडच्या संघाकडून चढाई, हँडटच करण्याचा प्रयत्न, परंतु कोणताही गुण न घेता आपल्या मैदानामध्ये परत. आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपण खेळाकडे वळणं किंवा खेळ खेळणं अतिशय गरजेचं आहे. खेळाच्या माध्यमातून जर आपल्याकडे राज्यस्तरावर आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे आपण जर बक्षीस मिळवले तर निश्चितपणानं आपल्याला त्या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये 5% आरक्षण या ठिकाणी मिळत असतं.
शेवटचे 4 मिनिट. परभणी 17 पॉइंट, नांदेड 8 पॉइंट.
हाडोळचा संघ कुठे आहे? हाडोळच्या संघ नायकाने माईकडे यायचं आहे. डोंगर शेळकी वर्सेस गांधीनगर दोन्ही संघांनी कृपया ताबडतोब तयार होऊन ग्राउंडच्या बाजूला यायचं आहे. आणि हाडोळच्या संघ नायकांनी माईकडे यायचं आहे. हाडोळच्या संघ नायक.
हाडोळीचा संघ कुठे असेल त्याने ताबडतोब माईकडे यावं. आणि यानंतर गांधीनगर वर्सेस डोंगर शेळकी या दोन्ही संघांनी तयार होऊन ताबडतोब या मैदानाच्या बाजूला येऊन थांबायचं आहे. आणि हाडोळीचा संघ असेल त्यांनी संघनायकाने माईकडे यावं. यानंतर होणारा सामना डोंगर शेळकी वर्सेस गांधीनगर या संघामध्ये होणार आहे. हाडोळीचा आहे का नाही कोणी? हाडोळी हाडोळी संघ कोणी या की इकडे लवकर. मंदिरावर कोण बसले? हाडोळी संघ इकडे या बरं. हाडोळीच्या संघ नायकाने यायचं इकडे. हा या या, मध्ये या, मध्ये या, इकडे इकडे कोणी या, इकडे. हा, यानंतर होणारा सामना गांधीनगर वर्सेस डोंगर शेळकी या दोन्ही संघांनी आपला संघ घेऊन इकडे यायचे. हाडोळीचे आहे का? हाडोळी का? एक ये सर पोस्टरला बरं.
हा, Oppo Reno 40. iPhone सारखी दिसाय फक्त रे हे ॲपल. चार्जिंग पकड हो दिवसभर. 37,000 नाही.
यानंतरचा सामना गांधीनगर वर्सेस डोंगर शेळकी.
37 37.